नारी है, भारत की नारी है. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. We want justice. We want. उतरे मैदान में, नारी के सम्मान में हम उतरे मैदान में. We want justice. We want justice. खून नहीं, चिंगारी है. आंबेडकरांचा इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. नारी के सम्मान में हम उतरे मैदान में. अरे नारी के सम्मान. नारी है, भारत की नारी है. फूल नहीं, चिंगारी है. भारत की नारी है. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. में हम उतरे मैदान में. अरे फूल नहीं, चिंगारी है. भारत की नारी है. अरे फूल नहीं, चिंगारी है. भारत की We want justice. We want justice. We want justice. We want justice. Justice. We want justice. We want justice. We want justice. We want justice.
Okay.
आणि मॅडम, मी आजच सांगते, रेकॉर्डवर घ्या, त्या बाबतीत जर
जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढलेला आहे. महिला आहेत, विद्यार्थी मंडळ आहे, विद्यार्थिनी, कॉलेजचे विद्यार्थिनी आहेत. नेमकं काय मागणी होती आपली?
आम्ही या देशाचे नागरिक आहोत. हा देश, भारत देश संविधानाने चालतो, हिटलरशाहीने चालत नाही. आज या पंधरा दिवसामध्ये सबंध महाराष्ट्रात आणि देशात देशाला काळीमा फासणाऱ्या घटना घडतायत. चार वर्षाची मुलगी या राज्यात सुरक्षित नाही, ह्याच्यासारखं दुर्दैव नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या देशामध्ये संविधानाने राज्य चालतं, परंतु ही परिस्थिती बदललेली आहे. आज मुलगी, महिला सुरक्षित नाही. तुमच्या पंधरा रुपयाची आग- पंधराशे रुपयाची अगरबत्ती या सरकारची आम्हाला नकोय. आम्हाला स्वाभिमानाने जगणारी आमची युवती, आमची बालिका, आमची महिला हवी आहे. म्हणून सबंध जिल्ह्याच्या वतीनं, धाराशिवकर, उस्मानाबादकरांच्या वतीनं आम्ही सगळेजण या जिल्ह्याचे नागरिक म्हणून रस्त्यावर उतरलेले आहेत. एकच इशारा देते, यानंतर जर या महाराष्ट्रामध्ये असं घडेल तर आम्ही कुठल्या कायद्याची वाट बघणार नाही. रस्त्यावर पळू पळू नराधमांचा एन्काउंटर केला जाईल.
कोण कोण सहभागी
यामध्ये सगळे नागरिक तुम्ही पाहताय, सगळे महिला, शाळेचे विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, डॉक्टर, विधिज्ञ मंडळाचे आमचे सगळे वकील लोक, सगळे सकल मराठा समाजाचे लोक, महात्मा फुले त्या संघटनेचे लोक, सगळ्या संघटना, सगळे ओबीसी, सगळे सगळे लोक. हा भारतीय म्हणून मोर्चा आहे, हा जात धर्म म्हणून नाहीये. हा भारतीयांचा, ह्या नागरिकांचा, महाराष्ट्राच्या नागरिकांचा मोर्चा आहे. सगळे राजकीय पुढारी सुद्धा यामध्ये सामील होते. सगळ्या शाळेच्या विद्यार्थिनी, वकील, सगळे पक्षाचे पदाधिकारी आहेत. आम्ही न्याय मागणार. न्याय नाही मिळाला तर आम्हाला छत्रपती शिवरायांनी शिकवण दिलेली आहे, टकमक टोकावरून आम्हाला निकाल लावता येतो.
कुठून मोर्चा सुरुवात झाली होती?
या मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी आम्ही कलेक्टर कचेरीवरती इथं आलेलो आहे आणि हा मोर्चा इथे आम्ही निवेदन देऊन महाराष्ट्र सरकार आणि देशाचे केंद्रीय मंत्री यांना हे निवेदन कलेक्टर थ्रू दिलेलं आहे.
आजचा आजचा मोर्चा त्या मुलींबद्दल, मुलींना जे अत्याचार सहन करायला लावले आले होते त्याच्याबद्दल झालेला आहे. सर्वप्रथम मी आमच्या अभिनव इंग्लिश स्कूलचे धन्यवाद करू इच्छिते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि आम्ही हा मोर्चा काढलाय. कारण फक्त आम्हाला पैसे देऊन आता लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत त्याला कितीतरी कितीतरी पैसे घालवत आहे सर्वांना, सर्व महिलांना देण्यात. तर तुम्ही जे ते पैसे आहेत ते आम्हा महिलांना न देता त्यांच्या सुरक्षेसाठी तुम्ही त्यातून काहीतरी करा. राईट टू इक्वालिटीद्वारे सर्वांना सांगितलं जाते की सर्वजण एकच आहेत, कुणामध्ये काही भेदभाव नाहीये. तर मग तर मग सर्वजण असं मुलींवर अत्याचार का करतात? जर हे एखाद्या शिक्षणाधिकाराबद्दल किंवा कुणाबद्दलही जर पंतप्रधानाबद्दलच्या त्यांच्या मुलींबद्दल जर झालं असतं तर तुम्ही लगेच ऍक्शन घेतली असती. पण हे सामान्य मुलींबद्दल झालंय ना, मग ते ऍक्शन कसं घेतील लवकर? म्हणून त्यांनी समजून घेतलं पाहिजे की सर्व मुली ज्या आहेत ते सर्व स्वतःच्या स्वतःच्या मुली आहेत असं समजायला पाहिजे त्यांनी. काहीच सर्व दुसऱ्यांच्या वगैरे नाहीत, आपण सर्व भारतीय आहोत, आपण सर्व एकत्र आहोत असं त्यांनी समजलं पाहिजे. आणि स्वातंत्र्य दिन हा आपला काही आपण म्हणतो ना हॅपी इंडिपेंडन्स डे, काही हॅपी इंडिपेंडन्स डे नाही, अनहॅपी इंडिपेंडन्स डे होता. तर इंडिपेंडन्स डे नंतर तर सर्व जास्त बलात्कार झाले. बदलापूरमध्ये जो झाला तो वगैरे सर्व काही, कोलकात्यामध्ये जो झाला ती तर कोलकात्यामध्ये जो झाला होता त्याच्यामध्ये तर ती मुलगी फक्त आपले कर्तव्य करायला चालली होती. म्हणजे का आता मुलींनी कर्तव्य पण करायचे नाहीत का? एवढं तुम्ही जर मुलींवर अत्याचार जर करत असाल तर मग मुलगी घराच्या बाहेरच निघणार नाही. तुम्हाला हेच पाहिजे का? मग हे जे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान जे आहेत ना ते सर्वांनी हेच केलं पाहिजे. आणि मी काय म्हणते, जर एक दिवसात जर लॉकडाऊन होऊ शकतो, एका दिवसात जर नोटबंदी होऊ शकते, तर एका दिवसात जर सरकार एका दिवसात सरकार आरोपींना शिक्षा का देऊ शकत नाही? वर्ष वर्ष केस चालतात, दोन वर्ष, दीड वर्ष, इतके वर्ष केस चालतात, पण लवकर काहीच होत नाही. मग हे मला हेच म्हणायचंय की भारताने आपल्या जे पंतप्रधान सरकार जे आहेत ना त्यांनी सर्व लवकरात लवकर ह्याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे. धन्यवाद.
तुमच्या शाळेत सूचना.